की जय, गुरु महाराज की जय.
नारायण
शांत. कृष्णा तिकडे फिर एकदा पोरामध्ये. विहाय कामान्य सर्वान् पुमांश्चरति निःस्पृहः निर्ममो निरहंकारः स शांतिमधिगच्छति. यस्माद् पुढची अवतरणिका एवं तस्मात्. असं आहे, कसं आहे, ज्यामुळे असं आहे त्यामुळे मग या श्लोकाचा अर्थ आपूर्यमानमचल प्रतिष्ठम, जसं समुद्रावर कशाचाही कितीही पाण्याचा असर होत नाही, त्यातलं किती काढलं तरी त्यातलं कमी होत नाही, ज्याप्रमाणे त्याप्रमाणे सर्व वासना ज्यामध्ये येऊन सामावतात, ज्याच्यावर कोणत्याच प्रकारचा असर होत नाही असा जो असेल त्याला शांती मिळते. म्हणजे मग याला काय करावं लागते, काय काय टाकावं लागते, त्याचा विचार या श्लोकात. पदच्छेद असा आहे, विहाय कामान यः सर्वान पुमान चरति निस्पृहः निर्ममो निरहंकारः स शांतिम अधिगच्छति. प्रसाद कुठे आहे? तर यह आम्ही अन्वय करतो आता. कामान्यः आहे ना, यह यह पुमान सर्वान कामान विहाय निस्पृहः निर्ममः निरहंकारः चरति चरति स शांतिम अधिगच्छति. बघा आता अर्थ, यह जो पुमान म्हणजे पुरुष, तर पुमान या शब्दाचा अर्थच हे करणाऱ्यालाच पुमान म्हणलं जातं. कोणीही पुरुषाच्या आकाराचा दिसून राहिला, नाक कान डोळं, तो पुमान शब्दाचा अर्थ नाही. पुम नाम मोक्ष, मोक्ष. बघा, पुम नाम मोक्षम यस्य अस्ति इति यः सः पुमान. ज्यानं मोक्ष मिळवला किंवा मिळवण्यासाठी प्रयत्न करतो तो पुमान पुरुष आहे. पुम नाम मोक्षम अस्य अस्ति इति यः सः इति यः सः पुमान. पुम म्हणजे काय रे बरोबर? मोक्ष. आणि मान म्हणजे काय? युक्त. आहे का? मोक्षाने युक्त आहे असं म्हणा किंवा प्रयत्नाने युक्त आहे असं म्हणा, है ना. जो मोक्षाने युक्त आहे किंवा मोक्षाच्या प्रयत्नाने युक्त आहे त्याला काय म्हणतात? पुमान. कळालं ना? मग मोक्षाने किंवा मोक्षाच्या प्रयत्नाने युक्त असेल तो पुमान, तो पुरुष. पुरुषाचं हे लक्षण आहे. लक्षात आलं का तुमच्या? म्हणजे काय बरोबर? जो निष्काम परमार्थ करतो तो पुमान, बरोबर ना? आणि जो परमार्थ करत नाही, मोक्ष मिळवत नाही, हिजडा, तो काय झाला? हिजडा सरळ. कारण पुमनाम मोक्षम आणि अस्य अस्ति ती मोक्ष ज्याचा आहे म्हणजे ज्याच्यासाठी आहे, मग साधना करत असेल मोक्षासाठी किंवा मोक्ष ज्याने मिळवलेला आहे तोच कोण आहे? पुमान. दुसरा कोणी पुमान नाही. तर यह पुमान, जो पुरुष सर्वान कामान विहाय, सर्व भोगेच्छांना विहाय टाकून, काम म्हणजे भोगाच्या इच्छा, विहाय म्हणजे टाकून, जो सगळ्या भोगाच्या इच्छांना काय करतो रे? टाकून देतो. विहाय सगळ्या इच्छांना टाकून देतो. आणि काय, जो निस्पृह होतो, निरीच्छ होतो, निर्मम होतो, जो कोणालाच माझं म्हणत नाही, निरहंकार, आणि जो अहंकार रहित होऊन चरती राहतो, जो निरीच्छ होऊन राहतो, म्हणजे निरीच्छ संचरती, निरीच्छ असून निरीच्छ होऊन राहतो. निर्ममः संचरती, जो ममतारहित होऊन राहतो. संचा अध्याय केला आहे ना मी, निरहंकार संचरती, जो निरहंकार होऊन राहतो, स तो शांतीम अधिगच्छती, त्याला शांती प्राप्त. नाम परित्यज्य. भाष्य. कामान यह संन्यासी पुमान सर्वान अशेषतः नाम कार्त्स्नेन. जय श्रीराम. बोला. हो झालं, मी पाठ घेऊन राहिलो, पाठी शिकून राहिलो पोरांना. हो. अशेषतः नाम कार्त्स्नेन चरती नाम जीवन मात्र चेष्टा शेषः पर्यटती. अन्वयसा यह कामान विहाय, यह सर्वान कामान विहाय चरती, सगळ्या कामांना टाकून, परित्यज्य म्हणजे टाकून, आणि यह म्हणजे जो, जो म्हणजे कोण रे, संन्यासी, कारण टाकणाऱ्याला संन्यासी म्हणतात ना, बरोबर. यानं टाकलं म्हणून हा काय झाला संन्यासी. पुमान पुरुष सर्वान अशेषतः म्हणजेच काय, कार्त्स्नेन म्हणजे काय, पूर्ण रूपाने, चरती राहतो म्हणजे काय, जीवन मात्र चेष्टाशेष, जगण्याचं जे प्रारब्ध उरलेलं आहे शेष, त्या प्रारब्धाला घेऊन पर्यटती फिरतो या जमिनीवर, दुसरं त्याला काही नाही. इत्यर्थ. तथा स्पृहा यस्य स निस्पृहः. निस्पृह.
शरीर जीवन मात्र, शरीर म्हणजे शरीर, जीवन म्हणजे जगणं. शरीराच्या जगण्यासाठी सुद्धा निर्गता स्पृहा म्हणजे आपलं शरीर राहावं एवढ्यासाठी सुद्धा ज्याच्यात इच्छा नसते. काय काय आपलं शरीर राहावं एवढ्यासाठी सुद्धा ज्याच्यात काय नसते, निर्गता स्पृहा, त्याची इच्छा निघून जाते.
इच्छा नसते.
एवढ्यासाठी सुद्धा ज्याच्यामध्ये इच्छा उरलेली नसते. यस्य स निस्पृह म्हणजे जगण्यापुरती सुद्धा इच्छा ज्याच्यात नसते त्याला निस्पृह म्हणतात. म्हणजे धन दौलत खाणं पिणं तर दूर राहिलं, मी जगावं हेही ज्याच्या मनामध्ये नाही. निर्ममः नाम शरीर जीवन मात्र आक्षिप्त परिग्रहे अपि. शरीर जगण्यासाठी जे आक्षिप्त परिग्रह म्हणजे रे आवश्यक, परिग्रह म्हणजे संग्रह. जसं अनावश्यक संग्रह तर नाही, पण आवश्यक संग्रह सुद्धा मम इदम, आवश्यक संग्रह त्यानं केलेला आहे आणि तो सुद्धा माझा आहे अशा अभिमानाने तो रहित असतो. अभिमान अभिनिवेश वर्जित. मधुसूदनाचार्य या श्लोकावर बोलताना म्हणतात, कौपीनाच्छादनादौ मम ममेदमित्यभिमान वर्जित. कौपीन लंगोट, आच्छादन म्हणजे पांघरून घ्यायची वस्तू, ही आवश्यक वस्तू आहे ना, ती मजेत गोळा केली जाते, आवश्यक वस्तू आहे. तर मम इदम अभिमान वर्जित, तो लंगोटला सुद्धा माझी म्हणत नाही. कशाला माझी म्हणत नाही तो? लंगोटला सुद्धा माझी म्हणत नाही. साधी लंगोट माझी आहे हेही त्याची भावना होत नाही. शरीर जीवन मात्र, शरीर जगण्यासाठी आवश्यक, मजा मारायला गोळा केलेल्या वस्तू नाही. आलं लक्षात? शरीराला आवश्यक असणाऱ्या, मी बोलून गेलो ना आचार्यांचं बोलणं, कौपी नाच्छादनादौ ममेद मिथ्याभिमान वर्जित. कौपीन आच्छादनादौ, कौपीन म्हणजे लंगोट, आच्छादन म्हणजे पांघरून घ्यायची वस्तू, ही माझी आहे अशी असा ज्याला अभिमान नसतो, याही अभिमानाने जो काय असतो रे, वर्जित म्हणजे रहित असतो, असं मधुसूदन म्हणतात. कळालं?
निर्ममः शरीर जीवन मात्रा आक्षिप्त परिग्रहे अपि, शरीर जगण्याला आवश्यक असणाऱ्या वस्तू सुद्धा मम इदम माझ्या आहे अशा अभिमानाने तो काय असतो? रहित असतो. अजून तो कसा असते बरोबर? निरहंकार नाम विद्यावत्वादी निमित्त संभावना रहित, तो अहंकार रहित असतो. लक्ष दे. अरे ज्याच्याजवळ लंगोट बी मोठ्या जुलमानं ठेवेल असते, त्याला लंगोट कशी ठेवेल असते? मोठ्या जुलमानं. मग जो लंगोट मोठ्या जुलमानं ठेवून राहिला त्याला कशाचा अहंकार होणार? अहंकारासाठी त्याला वस्तू तर लागेल की नाही तशी. मग जो निर्मम आहे त्याला निरहंकार कसं काय म्हणून राहिले तुम्ही? त्याला लंगोटचा सुद्धा नाही तर त्याला अहंकाराला उपयोगी वस्तूच नाही ना, मग निरहंकार कसं? तर त्याच्याजवळ एक गोष्ट अशी असते जी जगात कोणाजवळच नसते, तिचं नाव आहे विद्या, ज्ञान, ब्रह्मज्ञान. तर मी ब्रह्मज्ञानी आहे असा त्याला अहंकार होऊ शकतो.
शकतो.
म्हणून विद्यावत्वादी निमित्त मी विद्वान आहे, या मी विद्यावत्व, वत्व म्हणजे युक्त, विद्येने मी काय आहे? युक्त आहे, असा जो अहंकार अभिमान तोही याच्याजवळ नाही. म्हणून याला काय म्हणलं? निरहंकार. स एवं भूतः, आणि जो असा आहे या सगळ्या गोष्टींनी जो युक्त आहे, कळालं ना? या सगळ्या गोष्टींनी युक्त जर उदाहरण द्यायचं झालं तर कोण आहे रे? शुकाचार्य. असं शास्त्रात वर्णन येते, बाल्ये शुकः व्यासात्मजः वेदानां पुराणानां च अध्ययन अकुर्वत. बाल्यकाळामध्ये शुकाचार्यांनी, शुका म्हणजे व्यासाच्या मुलांनी, पुराण आणि वेदाचं अध्ययन त्यानं केलं. कामान मोहांच तेज्य सम्यक संन्यास अध्यात्म मार्ग. कामान मोहान सगळे काम मोह तेज्य टाकून सम्यक चांगल्या पद्धतीनं त्यांना संन्यास भावाचा आचरण करत अध्यात्म मार्ग मध्ये तो राहिला ना. म्हणजे निस्पृह, निर्मम आणि निरहंकार, तीन गोष्टी आहेत ना ह्या. कोणत्या कोणत्या?
निस्पृह, निर्मम आणि निरहंकार.
या सगळ्या आहेत कोणाच्या ठिकाणी? शुकाचार्यांच्या ठिकाणी ह्या दिसून. तर शुकाचार्य अध्यात्म मार्गे विचारते. अध्यात्म मार्गामध्ये शुकाचार्य ह्या सगळ्या गोष्टींनी टाकून राहत होते. जर तुम्हाला या श्लोकाचं उदाहरणच अपेक्षित असेल तर ते उदाहरण कोण आहेत मग?
शुकाचार्य.
शुकाचार्य. ते निर्मम होते, निस्पृह होते, त्यांना कशाचीही इच्छा नव्हती. बरं ऐका बरोबर, निर्मम म्हणण्यामध्ये लंगोटची वासना नाही असा तरी अर्थ केला ना आपण.
पण शुकाचार्यांकडे तेही नव्हतं. म्हणजे या श्लोकाचं ते ॲडव्हान्स उदाहरण कळतंय ना? या श्लोकाचं कोणतं उदाहरण आहे ते?
ॲडव्हान्स.
ॲडव्हान्स, जरा एक पाऊल पुढे टाकून उदाहरण. आणि ते निर्मम, ते कोणालाच माझं म्हणत नव्हते, उलट व्यास म्हणत होते माझा पोरगा. काय श्लोक? शुकाचार्यांना आवाज दिलेला भागवतातला प्रसिद्ध श्लोक आहे ना. यं प्रव्रजन्तमनुपेतमपेतकृत्यं द्वैपायनो विरहकातर आजुहाव पुत्रेति हे पोरा पुत्रेति तन्मयतया तरवः अभिनेदुस. अभिनेदु म्हणजे उलट आवाज, तरू झाला उलट, तरवो अभिनेदुस. काय पुढे? यं प्रव्रजन्तमनुपेतमपेतकृत्यं द्वैपायनो विरहकातर आजुहाव पुत्रेति तन्मयतया विरहकातर आजुहावस. आजुहाव त्याला आवाज दिला, शेवटचं विसरलो. हो, गोपाल कृष्ण भगवान.
भगवान की जय.
भागवतातला श्लोक आहे ना रे हा, म्हणून गोपाल कृष्ण भगवान. यम प्रव्रजंत, शुकाचार्य प्रव्रजंत आहे. प्रव्रजंत कळते का तुम्हाला? एका रस्त्याने गेले की डबल त्या रस्त्याने येत बी नव्हते, त्याला प्रव्रजंत म्हणतात. अशी शुकाचार्य. यम प्रव्रजंतम अनपेतम, अन अपेतम, अन अनु अन उपेतम वाटते. हा, म्हणजे त्यांनी अपेत शब्दाचा अर्थ ते जानवं घालणं, आणि ते अनपेत होते म्हणजे त्यांनी जानवं सुद्धा घातलं. यम प्रव्रजंतम अनुपेतम अपेत कृत्यम द्वैपायनो विरह. द्वैपायन म्हणजे द्वीपच आहे ज्यांचं अयन, द्वीपावर झाला ज्यांचा जन्म, असे कोण? व्यास. द्वैपायन विरह कातर, विरहाने ते कातर झाले की माझं पोरगं कुठे गेलं, माझं पोरगं कुठे गेलं. आजुहाव, आवाज देऊ लागले ते, पीठ लकार आवाज देऊ लागले. विरह कातर आजुहाव पुत्रे इते, हे पोरा, हे पोरा, पुत्रे ती तन्मया तया अभिनेतरवाह अभिनेदुहु. आणि त्यांना तरू प्रति आवाज देत होते. तरू म्हणजे झाड, झाड म्हणत होते ओ, काय म्हणत होते?
ओ.
सर्व भूत मुनिमान तोस्मी असं आहे बघा शेवट.
काय रे? तर एवं स एवं भूत, हा तो या श्लोकाचं उदाहरण जर द्यायचं झालं तर कोण आहे रे मग?
शुक्राचार्य.
एवं भूत, अशा स्वरूपाचा जो असेल तो शांतीमध्ये गच्छती, तो शांतीला प्राप्त, त्याला शांती मिळते. तर मग एवं भूत नाम स्थितप्रज्ञ नाम ब्रह्मविद शांती नाम सर्व संसार दुःखोपरमलक्षणाम निर्वाणाख्यम. सर्व संसार रूपी दुःख उपरम म्हणजे शांत होते, समाप्त होते जिथं, लक्षण म्हणजे स्वरूप, अशा स्वरूपाचं निर्वाण म्हणजे मोक्ष, त्याला शांती म्हणतात. आणि अशा निर्वाण म्हणजे मोक्ष. आणि अशा शांतीला अधिगच्छती नाम प्राप्नोती नाम ब्रह्मभूत भवती, म्हणजे तो ब्रह्मस्वरूप होतो. कळालं का? ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते.
पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते.
पुंडलिक ज्ञानदेव तुकाराम हरी.